बीड जिल्ह्यात सुप्रसिद्ध असे कित्येक प्राचीन व मध्ययुगीन शिवमंदिरे आहेत. त्यापैकी श्री कंकेश्वर, श्री सोमेश्वर, श्री नीलकंठेश्वर, मार्कंडेश्वर, जटाशंकरे, पुत्रेश्वर, पापनेश्वर, त्याचप्रमाणे अपरिचित असे बिंदुसरा नदीच्या किनाऱ्यावर कित्येक वर्षापासून आपले अस्तित्व टिकून वाचलेले श्री कलिंदेश्वर शिवमंदिर. हे मंदिर बीड बस डेपोपासून अवघ्या एक ते दोन किलोमीटर अंतरावर एम I D सीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवीन बांधलेल्या पुलाच्या अगोदरच येणाऱ्या डाव्या बाजू चौकातून आपण डाव्या बाजून सरळ गेल्या पुढे गेल्यावर एक उजवा वळसा घेतल्यावर समोरच आपल्याला विठ्ठल रुक्माई मंदिर दिसते. याच मंदिरासमोर गेलेल्या उजव्या बाजूने आपण पुढे गेल्यास सुंदर मध्ययुगीन प्राचीन असे श्री कलंदेश्वर शिवमंदिराचे दर्शन होते. या मंदिराचे नाव कलिंदेश्वर असून सध्या या मंदिराचे नाव केदारेश्वर असे आहे. बीड शहरातून वाहणाऱ्या बिंदुसरा नदीचे प्राचीन नाव कलिंद कन्या असे होते. त्यावरूनच कदाचित या मंदिराला कलिंदेश्वर असे नाव पडले असावे असे तेथील काही स्थानिक लोकांचे म्हणणे आहे. छोटे चौकोनी पण अतिशय सुंदर अशा कलाकुसरीयुक्त असे श्री कलंदेश्वर मंदिर असून हे मंदिर इंडो इस्लामिक स्थापत्य कलेचा एक उत्कृष्ट नमुना आपणास पाहावयास मिळतो. छोटे चौकोनी पण अतिशय सुंदर अशा कलाकुसरीयुक्त असे हे श्री कलिंदेश्वर शिव मंदिर असून हे मंदिर इंडो इस्लामिक स्थापत्य कलेचा एक उत्कृष्ट नमुना आपणास पाहावयास मिळतो. बाराशे शहाण्णव सत्त्याण्णव अलाउद्दीन खिलजीने देवगिरीवर केलेल्या आक्रमणानंतर देवगिरीचे राज्य संपुष्टात आले. त्यानंतर संपूर्ण राज्य इस्लामिक राजवटीत रूपांतरित झाले होते. म्हणूनच संपूर्ण मंदिर बांधण्याचा सोडा मंदिरे उद्ध्वस्त केली जात होती व काही मंदिराचे मस्जिदीत रूपांतर केले जात होते. कित्येक वर्ष इस्लामिक राजवटीमुळे येथे मंदिराचे बांधकाम थांबले होते. कालांतराने म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिराचे जीर्णोद्धार व बांधकाम करण्यास सुरुवात झाली होती. पण तेराशे ते सोळाशे म्हणजे तीनशे ते साडेतीनशे वर्ष इस्लामिक राजवट असल्यामुळे मंदिर स्थापित व कारागीर मिळणे दुर्लभ झाले होते.
कदाचित एक तर ते एवढे वर्षे काम विसरले असतील किंवा स्थलांतरित झाले असावे. त्यामुळे स्थानिक आर्किटेक्ट म्हणजे स्थापत्यशास्त्र व कारागीर मिळणे दुर्लभ झाले होते. म्हणून स्थापित व कारागीर गुजरात, राजस्थान, कर्नाटक येथून आणली जात होते व मंदिरे बांधली जात असत. त्यामुळे मंदिरावर देखील त्या प्रदेशातील कलाकारांची छाप आपणास पाहावयास मिळते. एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर बांधलेले शंभू महादेवाचे शिवमंदिर. त्याचप्रमाणे नंतर पेशवे काळात पेशव्यांनी बांधलेले कित्येक मंदिर आहे ही इंडो इस्लामिक प्रमाणे बांधली गेली. बहुतेक मंदिरे विजयनगर शैलीत व राजस्थानी शैलीतील प्रभाव त्यांच्यावर पडलेला दिसतो. हीच शैली या श्री कलिंदेश्वर मंदिरावर देखील आपणास जाणवते. मुख्य प्रवेशद्वारावर असे दोन गज दुई गज विजेता शिल्प असे हे शरब आहे. असे चार बाजूने आपल्याला चार शरब दुई गज विजेता शरब लावलेले आहेत आणि मंदिर अतिशय सुंदर आहे. पूर्वी ह्या मंदिरात छत नव्हते, सिमेंटचे छत बांधून त्याला वरतून झाकले गेले. बिना छताचे हे शिवमंदिर बीडामध्ये अतिशय प्रसिद्ध होते, पण प्रसिद्धीच्या झोजामध्ये न राहिल्या कारणाने याच्या दुर्लक्षित आहे. पण आता कधी सुंदर अशा चौकोनी जोत्यावर हे मंदिर उभे असून अतिशय सुंदर अशा चारी बाजूने कोरीव काम असलेले चार स्तंभ असून त्यावर केलेल्या कोरीव कलाकृतीचे मंदिर अगदी उठून दिसते. मंदिराच्या बाह्य भिंतीवर मोठ्या प्रमाणात शांती, पवित्रता, प्रेम आणि आत्मनाचे प्रतीक असलेले उलट्या कमळाचे मोठ्या प्रमाणात शिल्प कोरलेले आढळते. आणि विशेष म्हणजे हे सर्व कमळाचे शिल्प विविध आकारामध्ये कोरलेले आहेत. मंदिराच्या बाजूने असलेल्या बाह्य भिंतीवर असलेल्या वातायन म्हणजेच दगडी खिडकीच्या दोन्ही बाजूस छान असे शिल्प असून एका बाजूस हत्तीवर बसलेला माहोत व त्याच्या हातात हत्तीला काबूत ठेवण्यासाठी अंकुश सारखे शस्त्र दिसत आहे, तर खिडकीच्या दुसऱ्या बाजूस हत्तीवर अंबारीत रुबाबदार असलेला राजा किंवा मोठा सरदार दिसत असून डोक्यावर सुंदर टोप, हातात शस्त्र दाखवले आहेत. यासारखे हुबेहूब शिल्प मंदिराच्या उजव्या बाजूस देखील आपणास पाहावयास मिळते.
श्री
कलिंदेश्वर मंदिर मंदिराला मंडप, सभामंडप, अंतरा असला कसलाही प्रकार नसून आपला प्रवेश सरळ गर्भगृहात होतो. म्हणूनच मंदिराचे प्रवेशद्वार उंचीला छोटे आहे. कदाचित भक्तांनी वाकून गर्भगृहात प्रवेश करावा हा त्यामाग त्यामागचा मूळ हेतू असावा.
प्रवेशद्वार चौकोनी व कलाकृत असे आहे. गाभाऱ्यात प्रवेश करताच बाहेरून चौकोनी वाटणारे हे मंदिर आत प्रवेश करताच अतिशय सुंदर असे अष्टकोनी आकाराचे असून आठ स्तंभावर तोलून धरलेल्या स्तंभावर असलेल्या पाकळ्यांच्या आधारे कदाचित वितान म्हणजेच मंदिराचे छत तोलून धरलेले असावे. गर्भगृहात असलेल्या दोन स्तंभाच्या मध्ये निर्माण होणाऱ्या कम कमानीत कणीस, राघुमेना व विविध प्रकारच्या शिल्पाचे कोरीव काम केलेले आपणास येथे पाहावयास मिळते. मंदिराच्या आतील बाजूस सिमेंटचा कोबा असून गर्भगृह गर्भगृहातील मुख्य शिवलिंग हे सिमेंटचे आहे. स्थानिकाच्या म्हणण्यानुसार कदाचित कोब्याखाली बंदिस्त केलेल्या तळघरात मंदिराचे मुख्य शिवलिंग असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. श्री कलंदेश्वर मंदिराच्या बाजूला एक मजार असून मजारच्या बाजूलाच पुढे गेल्यास सुंदर अशी बारा महिने पाणी असलेली छान बावर देखील आपणास पाहावयास मिळते. श्री कलंदेश्वर मंदिराच्या आसपास कसलाही शिलालेख किंवा माहिती फलक नसल्या कारणाने हे मंदिर कोणी केव्हा बांधले याचा काहीही पुरावा इथे आढळत नाही. जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराया. धन्यवाद.